राधानगरी लक्ष्मी धरणाला पालकमंत्र्यांची भेट, धरणावरील असणाऱ्या विद्युत निर्मिती गृहाची केली पाहणी. कोल्हापूर जिल्ह्यात मागील काही दिवसांपासून पावसाने जोर धरला आहे. या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी आज राधानगरी धरणाची पाहणी केली. या पाहणीवेळी कार्यकारी अभियंता स्मिता माने, उपविभागीय अभियंता प्रवीण पारकर, शाखा अभियंता समीर निरुखे, स्थापत्य अभियंता सहाय्यक वीरेंद्र मंडलिक, भालचंद्र कापसे यांच्याकडून धरण क्षेत्रात पडणाऱ्या पावसाचे प्रमाण, धरणाची सुरक्षितता तसेच सध्या सद्यस्थितीमधून सुरू असलेल्या विसर्गाबाबत सविस्तर माहिती घेतली. जिल्ह्यातील धरण क्षेत्रामध्ये वाढता पावसाचा जोर आणि संभाव्य पूरस्थितीची शक्यता लक्षात घेता ही पाहणी करण्यात आली. प्रशासनाकडून सर्व यंत्रणा सतर्क ठेवण्यात आल्या असून नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवता प्रशासनाच्या सूचनांचे पालन करावे, असे आवाहन पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याकडून करण्यात आले. यावेळी धरणस्थळावरील सामाजिक कार्यकर्ते दीपक शेट्टी, विलास डवर, अनिल बडदारे, नंदकुमार सूर्यवंशी, दीपक शिरगावकर उपस्थित होते. न्यूजशाहीसाठी कार्यकारी संपादक स्वप्नील कांबळे.
सामान्य जनतेचा आवाज म्हणजेच News Shahi News नेटवर्क. ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा News Shahi News नेटवर्क. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.